नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये अंतराला चक्कर येते. डॉक्टरांना बोलवतात. डॉक्टर चेक करून म्हणतात, फाईल बघायला मिळेल का? ते आता फाईल बघतात आणि म्हणतात, मला एजन्सी बोलायचं आहे. आजी म्हणते चला. आता सगळेच खाली येतात. एजे विचारतात, कशी आहे अंतरा? डॉक्टर म्हणतात ठीक आहे, पण मला असं कळालं की त्यांची स्मृती गेली, त्यासाठी तुम्ही काय केलं? नाही म्हणजे मला असं कुठलंही औषध दिसलं नाही. लीला म्हणते, चक्कर येण्याच्या पूर्वी त्यांच्या हातात गोळ्या होत्या, मग त्या कसल्या? डॉक्टर म्हणतात, ती साधी डोक्याची गोळी आहे, पण यामध्ये कुठलंही असं औषध नाही की त्यांची स्मृती परत येईल. आता मात्र सगळे शॉक होतात. डॉक्टर म्हणतात, एजे मी काही सुचू का? एजे म्हणतो नक्कीच. ते म्हणतात, आपण अंतरा मॅडमला दिल्लीला शिफ्ट करूया, त्या डॉक्टरांचा रिझल्ट खूप छान आहे. लीला म्हणते, ते तुमच्या हॉस्पिटलला नाही येणार का? ते म्हणतात नाही, त्यांच्याकडं खूप पेशंट आहे, एक पेशंटसाठी ते नाही येऊ शकत, पण मला असं वाटतं तिकडे जायला पण काहीच हरकत नाही. किशोर हळूच म्हणतो, दुर्गा असं जर झालं ना आपल्या सगळ्या प्लॅनवर पाणी फिरेल. दुर्गा म्हणते, आता काय करायचं? आता डॉक्टर निघून जातात. आजी म्हणते, अभिराम डॉक्टर बरोबर बोलतायत, अंतराला दिल्लीला पाठवायला हवं. हे जे म्हणतो, लीला तुला काय वाटतं? ती म्हणते, अंतराताई जर बऱ्या होत असतील तर मला असं वाटतं पाठवावं. किशोर म्हणतो, बाबा मी काय म्हणतो, आपण सेकंड ओपिनियन घेऊया का? एजे म्हणतो, नाही किशोर, बेस्ट डॉक्टर आहे, आपल्याला त्यांनी मोलाचा सल्ला दिला. दुर्गा म्हणते, एजे मी काय म्हणते, अंतराताई कितीतरी वर्षानंतर आपल्यात आल्या, त्यांना असं पुन्हा पाठवायचं मला नाही पटत. लक्ष्मी म्हणते, हो ना. सरू म्हणते, आम्हाला पण नाही पटत. एजे म्हणतो, फायनल डिसिजन, अंतरा जाणार. किशोर आणि दुर्गा रूममध्ये जातात. किशोर म्हणतो, दुर्गा अंतरा जर गेली ना आपल्या प्लॅनची वाट लागेल. मला वाटलंच होतं एजे तिला हटवण्यासाठी नक्कीच काहीतरी प्लॅन करणार. दुर्गा म्हणते, एजे नाही, मला खात्री आहे ते लीलाने केलं असणार, तिने जाणून बुजून अंतरायला आठवायला सांगितलं असणार. तो म्हणतो, नाही नाही दुर्गा, असं नाही झालं पाहिजे. ती म्हणते, काय करायचं आता, माझं तर डोकंच चालत नाही. किशोर फोन करतो. श्याम म्हणतो, बोला सर, गरिबाची कशी आठवण झाली? किशोर म्हणतो, मी जे सांगतो ना ते करायचं. श्यामला प्लॅन सांगतो. श्याम म्हणतो, हो सर. दुर्गा म्हणते, किशोर काय केलं तुम्ही? तो म्हणतो, लताताई. श्याम लताताईला इथे घेऊन येणार आणि आपलं काम करणार त्या लताताई. लीला जाते म्हणते, कशा आहेत तुम्ही अंतराई? अंतरा म्हणते, लीला तू माझ्यासाठी किती करतेस आणि मला खूप कसं तरी वाटतं गं, तुझ्या घरच्यांना त्रास होतोय. लीला म्हणते, अंतराताई असं काहीच नाही आहे, ती म्हणते, नाही गं लीला, मी तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही, माझ्याकडे पैसे पण नाही आहे. लीला मनात म्हणते, अंतराताई हे सगळं तुमचंच आहे. अंतरा म्हणते, तुम्ही सगळ्यांनी किती करायचं, आश्रमात पण किती केलं, एवढा सगळा त्रास देईपर्यंत असं वाटतं स्वतःला संपून टाकावं. लीला म्हणते, अंतराताई हे काय बोलताय? ती म्हणते, काय करू गं लीला, मला काही कळतच नाही आहे. लीला म्हणते, अंतराताई तू माझ्या मोठ्या बहिणीसारखे आहे. अंतरा म्हणते, खरं सांगू का लीला, इथे आल्यापासनं मला खूप बरं वाटतं, एकटेपण खूप भयानक असतं. ती लीलाचा हात पकडून म्हणते, लीला तू मला प्रॉमिस कर, काही झालं तरी तू मला एकटीला सोडून नाही जाणार. लीलाला काय बोलावं तेच कळत नाही. तेवढ्यात अंतराचा मोबाईल वाजतो. ती म्हणते, एक मिनटा, स्मिताचा फोन आहे, तिला पण काळजी वाटत असेल, मी बोलते तिच्याशी. लीला मनात म्हणते, अंतरा ताईला तर दिल्लीला शिफ्ट करायचं ठरवलं, असं प्रॉमिस कसं करणार मी? आजी जाते आणि बाप्पाला म्हणते, मी त्या दिवशी तुला खूप बोलले, लीला आणि अभिरामचा दुरावा दूर होण्यासाठी मी तुला संकटात टाकलं, पण तुम्हाला संकटातून मार्ग दाखवला. देवा तुझे खूप आभार. अंतरा उपचारासाठी आता दिल्लीला जाणार आहे. तिला ह्या घरापासून लांब पाठवण्यासाठी तू छान उपाय सुचवला. अंतरा इथे नसल्यामुळे तिची सल कुणालाही जाणवणार नाही आणि माझ्या लीलाचा आणि अभिरामचा संसार पुन्हा नव्याने सुरू होईल. तेव्हा तुझे खूप खूप आभार. इकडे जे खूप चिंतेत असतो आणि म्हणतो, हे मला काय होतंय? अंतरा एवढ्या वर्षानंतर घरी आली. जेव्हा ती इथे असायची असं वाटायचं अंतरा नजरेआड होऊ नये, आणि आता तीच अंतरा एवढी दूर जाते तर मला काहीच फील होत नाही आहे, कारण जी गोष्ट अशक्य होती ती शक्य झाली आहे. माझ्या मनातील अंतराची जागा आता लीलाने घेतली आहे. आता लीलाच माझं सर्वस्व आहे. तिच्याशिवाय माझं आयुष्य मी इमॅजिन करूच शकत नाही. अंतरा आमच्यातून दूर जाते याचा मला त्रास का होत नाही आहे? उलट लीला माझ्यापासून दुरावते ही गोष्ट मला जास्त सतावते. मी सेल्फिश विचार करतोय का? अंतरा दिल्लीला गेली तर तिच्यासाठी चांगलं आहे, पण हे करून अंतराची मेमरी परत आली तर? खरंच मेमरी परत आली तर मी आणि लीला? असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.